नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani Institute of Science. आज रोजच्या अभ्यासांच्या व्हिडिओपेक्षा एक वेगळा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलेले आहोत, ज्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत की महाभारताचे नऊ सूत्र जे आपल्या जीवनाशी कसे संबंधित आहेत. या नऊ सूत्रांना इतक्या जुन्या वर्षांपासून असणारे हे सूत्र आपल्या आजच्या या एकविसाव्या शतकातसुद्धा आपल्याला कसे जुळतात याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. जर मुलांच्या चुकीच्या वागण्यावर नियंत्रण ठेवले नाही तर शेवटी आपण असहाय्य व्हाल. कौरव. नंबर दोन, तुम्ही कितीही बलवान असा परंतु अनितीने तुमचे ज्ञान, अस्त्र, शस्त्र, सामर्थ्य व आशीर्वाद सर्व काही व्यर्थ ठरतील. कर्ण. नंबर तीन, मुलांना इतके महत्त्वाकांक्षी बनवू नका की विद्येचा दुरुपयोग करीत स्वतःचा नाश करून घेऊन आज सर्व सर्व नाशाला आमंत्रण देतील. अश्वत्थामा. नंबर चार, कोणाला असे वचन कधीही देऊ नका की तुम्हाला अधर्मासमोर शरण जावे लागेल. भीष्म पितामह. नंबर पाच, संपत्ती, सामर्थ्य आणि सत्ता यांचा दुरुपयोग आणि दुराचारी लोकांची संगत शेवटी आत्मविनाशाचे दर्शन घडविते. दुर्योधन. क्रमांक सहा, विचाराने अंध व्यक्ती म्हणजे मद्य, अज्ञान, मोह, काम आणि सत्ता देखील विनाशाकडे घेऊन जाण्यास कारणीभूत ठरते. धृतराष्ट्र. क्रमांक सात, मनुष्याच्या बुद्धीची सांगड जर विवेकाशी घातली असेल तर विजयाची खात्री ही पक्की आहे. अर्जुन. क्रमांक आठ, प्रत्येक कामात छल व कपट निर्माण केल्याने आपण नेहमीच यशस्वी होऊ शकत नाही. शकुनी. आणि क्रमांक नऊ, नीती, धर्म आणि नियत या कर्मांचे नियम पाळल्यास जगातील कोणतीही शक्ती आपल्याला पराभूत करू शकत नाही. युधिष्ठिर. तर ह्या वेगवेगळ्या नऊ पात्रांमध्ये आपल्याला संपूर्ण जीवनाचा सार या ठिकाणी मिळतो. या सगळ्यांचा सारांश असा, माणसाचा दर्जा हा जात, धर्म व मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो माणुसकीच्या विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, शेवटी हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. महाभारताचे नऊ सूत्र जे आपल्या जीवनाशी संबंधित आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. धन्यवाद.